महाविकास आघाडीचे उमेदवार सन्माननीय नरुभाऊ खेडेकर आपल्याला मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
आजच्या या बुलढाणा लोकसभेच्या माझ्या प्रचारासाठी आलेले आपले पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेब, या ठिकाणी आलेले अखिल भारतीय काँग्रेसचे महासचिव राज्यसभा खासदार आदरणीय मुकुलजी वासनिक साहेब, आशिषजी दुआ, आमचे विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे साहेब, उपस्थित सर्वच मंचकावरील मान्यवर, या सभेसाठी आलेले बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील सर्व सन्माननीय ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक, माझ्या सर्व तरुण मित्र, माझ्या माता भगिनींनो, या ठिकाणी शुक्रवारी आपली निवडणूक संपन्न, पावसामध्ये भिजले आणि लोक कोणी उठले नाही. आपण पावसामध्ये कोणी उठणार आहे का? कितीही पाऊस आला तर उद्धवजींचे विचार ऐकण्यासाठीच आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. मी या ठिकाणी जास्त काही भाषण करणार नाही, परंतु मी आपल्याला एकच सांगेल की रावणाला सीतेचं अपहरण केलं.
या ठिकाणी आपले उमेदवार आणि जिल्हा प्रमुख आदरणीय साहेबांचा या ठिकाणी हार घालून सत्कार करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
23 तारखेला हनुमान जयंती आहे.
हार घ्या, हार लवकर. आदरणीय उमेदवार प्राध्यापक नरुभाऊ खेडेकर, भोजने भाऊ आणि जिल्हा प्रमुख साहेबांचा हार घालून स्वागत करतील अशी मी विनंती करतो.
महाविकास आघाडीचे उमेदवार सन्माननीय नरुभाऊ खेडेकर आपल्याला मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
आजच्या या बुलढाणा लोकसभेच्या माझ्या प्रचारासाठी आलेले आपले पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेब, या ठिकाणी आलेले अखिल भारतीय काँग्रेसचे महासचिव राज्यसभा खासदार आदरणीय मुकुलजी वासनिक साहेब, आशिषजी दुआ, आमचे विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे साहेब, उपस्थित सर्वच मंचकावरील मान्यवर, या सभेसाठी आलेले बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील सर्व सन्माननीय ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक, माझ्या सर्व तरुण मित्र, माझ्या माता भगिनींनो, या ठिकाणी आणि शुक्रवारी आपली निवडणूक संपन्न होणार आहे. पावसाचं वातावरण आहे राज्यामध्ये. पहिलेच सुलतानी संकट आलेलं आहे आणि आसमानी संकट सुद्धा मधामधातून डोकावत आहे, तरी सुद्धा आपण घाबरू नये, कारण मागच्या निवडणुकांमध्ये आपले ज्येष्ठ नेते शरदचंद्रजी पवार साहेब ज्यावेळेस पावसामध्ये भिजले आणि लोक कोणी उठले नाही, आपण पावसामध्ये कोणीही उठणार आहे का? कितीही पाऊस आला तर उद्धवजींचे विचार ऐकण्यासाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. मी या ठिकाणी जास्त काही भाषण करणार नाही.
परंतु मी आपल्याला एकच सांगेल की रावणाला सीतेचं अपहरण केलं. 23 तारखेला हनुमान जयंती आहे. 23 तारखेला हनुमान जयंती आहे, चैत्र पौर्णिमा आहे, म्हणून त्या ठिकाणी हनुमानानं रावणाची लंका जाळली. का जाळली? कारण त्यांना सीता मातेचं अपहरण केलं होतं म्हणून. मग यांनी तरी काय केलं? 19 जून 1966 साली स्थापन झालेले शिवसेना प्रमुखांनी स्थापन केली मराठी माणसासाठी. 3 जानेवारी 90ला शिवसेनेला राजकीय पक्ष म्हणून मान्यता मिळाली, धनुष्यबाण चिन्ह मिळालं. यांनी हे दोन्ही पळवलं, आमचा पक्षही पळवला, पक्षाचं अपहरण केलं, चिन्हाचं अपहरण केलं. 10 जून 99ला शरदचंद्रजी पवार साहेबांनी
प्रचंड सभा झालेल्या आणि आजच्या सभेकडे सगळ्यांचं लक्ष होतं की किती गर्दी होईल. पण अभिमान मी जो म्हणालो तो याच गोष्टीचा आहे की गेल्या वेळेपेक्षा जास्त गर्दी आज मला दिसते.
आणि सगळे देशभक्त पक्ष एकत्र आलेले आहेत. काँग्रेसचा झेंडा आहे, कम्युनिस्ट आहेत, खेडेकर ताई आहेत, शेळके ताई आहेत, सगळेच आहेत.
राष्ट्रवादी पक्ष काढला, यांनी त्यांचा राष्ट्रवादी पक्षाचंही अपहरण केलं,
आणि उमेदवार कोण, कोणाला निवडायचं हा प्रश्न मी तुम्हाला विचारतोय. कारण एका बाजूला कोण आहे?
घड्याळ चिन्हाचंही अपहरण केलं.
कोण?
मग हे रावणाच्या अवलादीपेक्षा कमी वाटतात का तुम्हाला?
गद्दार. आणि हा गद्दार असा तसा नाहीये, तर ज्या शिवसेनेने त्यांना राजकीय जन्म दिला त्या आपल्या आईच्या कुशीवरती वार करणारा तो गद्दार आहे.
मग यांचं सुद्धा 26 तारखेला आपल्याला दहन करायचं
आणि त्याच्या समोर तुमच्यावरती ज्या
राजकीय, आणि ते कसं करायचं? यांचा
अन्याय करतात त्या अन्यायावरती वार करणारा आपला नरेंद्र खेडेकर उभा आहे.
चोरलेला धनुष्यबाण हा 2 नंबरवर आहे, 2 नंबरवर मतपत्रिकेमध्ये.
कोणाला मत देणार तुम्ही? कारण हा जिजाऊचा जिल्हा आहे. गेल्या